नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर सतीश कदम, गाळीव इतिहास चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण निजामाच्या फार वेगळ्या अशा प्रकारची एक नवीन माहिती किंवा एक वेगळ्या अशा प्रकारची माहिती या ठिकाणी देणार आहोत. तर आपण उभा आहोत तुळजापूरच्या बाजूला एक धाकटं तुळजापूर नावाचं गाव आहे. तर हिता हा आहे आड, म्हणजे निजामकालीन आड, ज्या आडाला आता यावर्षी पंच्याहत्तर शहात्तर वर्षे पूर्ण झाले आहेत. अजूनही तो आड अतिशय सुव्यवस्थितपणे आहे. त्याचा रहाट किंवा त्याचं जे काही सर्व आपल्याला दिसतंय तर व्यवस्थितपणे आहे. फक्त याचा वापर आता जास्त ज्या पद्धतीने होत नाही, लोकांच्या घरी नळ आलेत. मात्र त्या कालखंडामध्ये निजामाचं पाणी पुरवठ्याचं डिपार्टमेंट कसं होतं, त्या कालखंडामध्ये निजामशाही म्हणजे ज्याचा विरोध आपण करतो, आदर्श घेण्यासारखा या राजकारण्यांना किंवा जे काही लोक काम करतात त्यांच्यासाठी, तर त्याची क्वालिटी काय असेल हे सर्व गोष्टी या ठिकाणी पाहणार आहोत. तर हा निजामकालीन त्या कालखंडातला आड. तर या आडाचं वैशिष्ट्य आपण पाहतो की साधारणतः नऊ फूट रुंदीचा हा अशा प्रकारचा आड आहे. याचं कॉन्क्रीट तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचं कॉन्क्रीट आहे. आता हे जरी आपल्याला नऊ फुटाचा दिसत असला तर ह्या नऊ फुटाचा नाही आहे हा, तर हा नऊ फुटाचा म्हणजे याचा सरफेस दाखवा, वरच्या बाजूचा सरफेस म्हणजे हा नऊ फुटाचा वाटतोय आपल्याला, हे तसं नाही आहे. याच्या बाजूला साधारणतः वीस फूट खोदकाम केलेलं असायचं. हे वीस फूट खोदकाम केल्यानंतर मधल्या बाजूला जे कॉन्क्रीट केलेलं आहे त्यांनी, तर त्यावेळेला कॉन्क्रीट करत करत हा आड पट प्लेट मारलेली असायच्या, म्हणजे तीन तीन फुटाची एक टप्पा असायचा. तर तसं करत करत हा आड वरच्या बाजूला आणलेला असायचा. आणि त्याच्यानंतर हे जे असेल हे रहाट बसवण्याचा आपण जर बघितलं असेल रहाट, कल्पना करा तुम्ही की ज्या गोष्टीला शहात्तर वर्ष झालेत, पुतळा पडला चार महिन्यातला आपला, तर एकंदर ह्याचं रिबीट बघा कशा प्रकारचा आहे. म्हटलं जातं ना, तो पुतळा पडला आणि वाऱ्याचा झोक आला, तिथला असणारं रिबीट, अहो ही रिबीट कधीच आहे, शहात्तर वर्षाचं रिबीट आहे. बघा त्यांना ना गंज चढलेला आहे ना त्या रिबीटाला, किंवा त्याच्या वेळची पुली बघा तुम्ही, त्याच वेळची पुली आहे, त्या पुलीला काय झालं नाही. ही पुली वरच्या बाजूची पुली दाखवा हो का, हे पुली सुद्धा त्याच वेळची आहे. तर हा जो आड असेल तर अशा रीतीनं तीन बाजूला तीन अशा प्रकारचे रहाट बसवले आहेत, म्हणजे गर्दी जरी पडली तरी हे होऊ नये. दुसरी गोष्ट, आडाचे दोन भाग असायचे. तर आडाचे दोन भाग म्हणजेच काय की एक आड जो असेल तो सवर्णवस्तीसाठी आडा होता, त्याची तशी नोंद आहे. आणि दुसरा जो होता तो हरिजनांचा आड होता, तो सेपरेट आहे, म्हणजे गावामध्ये दोन आड असायचे. तर हा आड बांधत असताना एकंदर त्या कालखंडामध्ये जवळपास त्याचे किती खर्च व्हावा हेही सांगितलेलं आहे. हा साधारणतः गाववाईज बदल होणार आहे. तीस फुटाच्या आसपास त्याची उंची असायची. हमखास पाणी, आणि हमखास पाणी असल्यानंतर दुसरी महत्त्वाचं की याच्यासाठी त्या कालखंडामध्ये जवळपास सातशे ते आठशे रुपये खर्च यायचा. याच्यावर प्रत्येकावर नोंद घेतलेली असायची. इथं नोंद दाखवा बघा, ते ही जी एक्झॉल्ट एक्झॉल्टेड हायनेस म्हणजे निजामाला एक किताब होता, तर तिथे लिहिलंय ई एच निजाम्स. खालीच्या बाजूचं वाक्य बघा, W S D well sinking department, म्हणजेच आड खोदण्याचं स्वतंत्र डिपार्टमेंट त्यांनी काढलं होतं, खातं काढलं होतं, तर त्याचा अर्थ आहे डब्ल्यू एस डी. दुसरी गोष्ट, खालच्या बाजूचं अजून एक वाक्य, एन दोनशे त्रेसष्ट म्हणजेच दोन प्रकारचे आड होते, एन आणि आर लिहिलेलं असायचं. एन म्हणजे नवीन आड आहे आणि नवीन आडाचा दुसरा जो पुढचा क्रमांक बघा दोनशे त्रेसष्ट, म्हणजेच तुळजापूर तालुक्यामध्ये हा दोनशे त्रेसष्ट क्रमांकाचा नवीन आड खोदलेला आहे. जर एखाद्या जुन्या विहिरीला जर दुरुस्ती केली असेल तर तिथं आर लिहिलेलं असायचं, इथं एन लिहिलं आहे. तिसरी गोष्ट खाली तेराशे अठ्ठावन्न फसली, म्हणजेच तेराशे अठ्ठावन्न मध्ये तुम्ही पाचशे नव्वद मिसळलं की एकोणीसशे अठ्ठेचाळीस येतं, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस. तर अशा रीतीने एकंदर म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हा आड खोदलेला आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसचं वैशिष्ट्य महत्त्वाचं काय बघा, हैदराबाद मुक्तीसंग्राम रंगात आला होता, राज्य चाललंय निजामाचं, म्हणजे आश्चर्य आहे बघा ते, निजामाचं राज्य चाललंय, इकडे भांडणं चालू होती सत्तेचाळीस पासून आपली मिलिटरी इथे आहे, मात्र तरी सुद्धा निजामाला खरंच मानावं लागेल इथं आपलं राज्य जात असताना सुद्धा जनतेप्रती तो पाणी पुरवठा देण्याचं काम करतोय निजाम. हे एक वेगळं, आपल्या जरी शत्रू असला तरी ते मानावं लागेल. तर ते आहे. दुसरं आहे डिपार्टमेंटचा क्रमांक आहे तो, म्हणजे चव्वेचाळीस ऑब्लिक तीन हे डिपार्टमेंटचा क्रमांक. त्याच्यानंतर आणखी एक सर महत्वाची गोष्ट जरा मागुटून घ्या, आणखी एक महत्वाचं सांगतो. आड आत खोदायला ती माणसं आली, व्यवस्थितपणे राहायची, आड खोदकाम झाला, आड खोदकाम झाले तर त्याच्यात ब्लास्टिंग होणार आहे. आता ब्लास्टिंग झाल्यानंतर आपल्याला वर यायचं आहे. सर इथं हे पण दाखवा, पायऱ्या इकडून या, याला उतरण्यासाठी पायऱ्या सुद्धा होत्या, ठीक आहे. त्याच्यामध्ये हे हे छोट्या बघा मध्ये हे बाजूला ते कोपऱ्याला हो का रॉडच्या पायऱ्या आहेत, तर तिथं तुम्ही व्यवस्थितपणे त्या पायऱ्यावरनं वर सुद्धा येऊ शकत होता, बाजूला कोपऱ्याला पायऱ्या दिल्यात. त्याच्यानंतर ज्यावेळेस हे आड खोदून पूर्ण होईल, आड खोदून पूर्ण झाल्यानंतर हा आड धुतला जायचा, संपूर्ण आड धुतला जायचा. आड धुतल्यानंतर गावातली चार माणसं जमा करायची, गावच्या त्यावेळेस पटेल म्हटले म्हणजे पाटील, पाटलाचं सर्टिफिकेट घ्यायचं, आठ प्रकारचे सर्टिफिकेट आहे त्याला, पाटलाचं सर्टिफिकेट घ्यायचं, ते सर्टिफिकेट घेऊन तहसीलदाराला दाखवायचं, डेप्युटी कलेक्टरला दाखवायचं, त्याच्या कागदोपत्री नोंद घ्यायची आणि त्याच्यानंतर मग कलेक्टरकडे जाणार आणि कलेक्टरनं सर्टिफिकेट दिल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरचं काम फायनल होणार त्या कालखंडामध्ये. आणि याच्याकरता दुसरा असा आहे, आड खोदत असताना जर समजा मजूर आहे, त्या मजुराला काय झालं तर अंगठा मोडला असेल तर त्याच्याकरता किती त्याला नुकसान भरपाई द्यावी, तो निधन पावला असेल त्याच्याकरता किती नुकसान भरपाई, याचं सविस्तरपणे अगदी आठ दहा प्रकारचे सर्टिफिकेट आहेत. ही जी आड आहे, आपलं हे रहाट आहे, या रहाटाचं डिझाईन कसं राहावं याचं इंजिनिअरिंग डिझाईन इंग्लंडहून आणलेलं आहे त्यांनी. हे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सारखंच दिसेल. म्हणजे अशा रीतीने एकंदर सातशे रुपये खर्चून हा जो निजाम आहे, ज्या निजामाला आपण एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जे काही बाकीच्या काही झालं असेल त्यावेळेस जे काही इतर गोष्टी किंवा रझाकारामुळे आपल्याला त्रास झाला, मात्र तरीसुद्धा जरी शत्रू असला तर ह्याची चांगली बाजू मांडणं आपलं कर्तव्य आहे. आजही ते आड आहेत, पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आपल्याला ते आपल्या सेवेसाठी उपस्थित आहेत. तर अशा रीतीने चांगल्याचं कौतुक झालं पाहिजे. हे आहे निजाम कालखंडातलं आड. तर याचं दुसरं वैशिष्ट्य असं की तुम्हाला हैदराबाद संस्थांमध्ये राहत असताना खास करून मराठवाडा सोलापूर जिल्ह्यामध्ये काय अठ्ठावन्न गावं गेलीत आज. आपली जी आहे ना स्वातंत्र्य तिकडे गाव गेली. एकच ठोकताळा आहे, ज्या गावामध्ये हा आड असेल समजायचं हे निजामाच्या ताब्यातलं गाव आहे. सोपा मार्ग आहे तो. तर अशा रीतीनं हे निजामाचं एक चांगलं वैशिष्ट्य म्हणून सुद्धा आपण याला घेऊ शकतो. हा आहे तुळजापूर जे खुर्दमधला पाण्याचा आड, जो की निजामानं बनले, ज्याला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाले. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, कमेंट जरूर त्या ठिकाणी करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.